प्रेक्षक हो नमस्कार, the state या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण Mahayuti च्या विजयाचे शिल्पकार devendra fadnavis या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. महायुतीने विधानसभा निवडणुकीत दणदणीत असं यश मिळवलं. अर्थातच हे यश महायुतीने मुख्यमंत्री eknath shinde यांच्या नेतृत्वाखाली मिळवलं. त्यामुळं या यशाचं श्रेय मुख्यमंत्री म्हणून eknath shinde यांच्याकडे जातं. परंतु महायुतीने जे यश मिळवलेलं आहे त्या यशाचं खरं श्रेय devendra fadnavis यांच्याकडे जातं असं आपण म्हणू शकतो. गेल्या 5 वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये जर सर्वात जास्त कोणत्या नेत्यावरती टीका झाली असेल तर त्या नेत्याचं नाव आहे devendra fadnavis. अर्थातच महायुती असो, म्हणजे महायुतीतील इतर सहकारी पक्षातील नेते असोत किंवा भारतीय जनता पक्षातील सहकारी नेते असोत अथवा महाविकास आघाडीतील नेते असोत किंवा मनोज जरांगे पाटील असोत, यांच्या टार्गेटवरती devendra fadnavis होते. devendra fadnavis यांचं पंख छाटण्याचं काम किंवा त्यांचं बळ कमी करण्याचं काम भारतीय जनता पक्षाच्या केंद्रीय नेतृत्वानं केलं. परंतु एवढ्याने devendra fadnavis डगमगले नाहीत. अत्यंत शांतपणे ते आपले काम करत राहिले. निष्ठावान नेते म्हणून devendra fadnavis यांना ओळखलं जातं. अर्थातच महायुतीने विधानसभा निवडणुकीत दणदणीत यश मिळवलेलं आहे. त्यामुळे अर्थातच या यशाचं श्रेय devendra fadnavis यांच्याकडे जात आहे. devendra fadnavis हेच मुख्यमंत्री होतील अशा पद्धतीची चर्चा सध्या होताना दिसते. लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात भारतीय जनता पक्षाला जबरदस्त फटका बसला आणि त्या अपयशाचं श्रेय devendra fadnavis यांनी घेतलं आणि आपला उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा देऊ केला. परंतु तो राजीनामा भारतीय जनता पक्षाच्या केंद्रीय नेतृत्वाने स्वीकारला नाही. devendra fadnavis यांनी संघटनेमध्ये काम करण्याची संधी मागितली, परंतु केंद्रीय नेतृत्वाने कोणताही निर्णय घेतला नाही. जैसे थे परिस्थिती ठेवली. विधानसभा निवडणुकीत सामूहिकपणे निर्णय घेतले जातील, म्हणजेच भारतीय जनता पक्षाचे निर्णय हे सामूहिक पद्धतीने घेतले जातील. कोणत्याही नेत्याला निर्णयाचे सर्वाधिकार असणार नाहीत.
अशा प्रकारे केंद्रीय नेतृत्वाने एक तंबी दिली, तंबी ही राज्यातील नेतृत्व नेत्यांना दिली. अर्थातच तो devendra fadnavis यांना एक इशारा होता. मुख्यमंत्री म्हणून सरकारच्या यशाचं श्रेय eknath shinde यांच्याकडे जात होतं आणि एकंदरीत मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरती devendra fadnavis यांच्यावरती मनोज जरांगे पाटील यांच्याकडून जबरदस्त अशी टीका होत होती. त्यामुळे एक प्रकारे devendra fadnavis यांची महायुतीमध्ये जबरदस्त अशी कोंडी होत होती. परंतु devendra fadnavis यांचं राजकीय महत्व हे BJPच्या केंद्रीय नेतृत्वाला चांगलंच माहित आहे. त्याचबरोबर devendra fadnavis हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे लाडके नेते म्हणून ओळखले जातात. devendra fadnavis हेच मुख्यमंत्री व्हावेत याच उद्देशानं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने खरं तर या विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला मदत केली असं आपण म्हणू शकतो. या विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला यश मिळवून देण्यासाठी devendra fadnavis यांनी मोठ्या प्रमाणात खरं तर रणनीती आखली आणि एक प्रकारे या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीची रणनीती devendra fadnavis यांनी आखली आणि प्रत्यक्षात ती जमिनीवरती कशी राबवता येईल या दृष्टीने devendra fadnavis यांनी पावले टाकली, त्यामुळे खरं तर या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला आणि एकंदरीत महायुतीला यश मिळवता आलं. devendra fadnavis यांनी रणनीती राबवताना महत्त्वाचा कोणता निर्णय घेतला असेल तर तो निर्णय म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघातील प्रमुख नेत्यांशी केलेली चर्चा आणि महाराष्ट्रातील भारतीय जनता पक्षाचे नेते आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे महाराष्ट्रातील नेते यांची झालेली चर्चा आणि या चर्चेतून विधानसभा निवडणुकीत राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हा भारतीय जनता पक्षाला मदत करण्यास खरं तर तयार झाला, कारण तोच राष्ट्रीय स्वयंसेवक संघ लोकसभा निवडणुकीत खरं तर सक्रिय दिसला नाही किंवा त्या संघाचे कार्यकर्ते सक्रिय दिसले नाहीत. त्यामुळे एक प्रकारे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हा विधानसभा निवडणुकीत खरं तर सक्रिय झाला आणि त्याचा चांगला फायदा हा भारतीय जनता पक्षाला आणि महायुतीच्या इतर दोन पक्षांनाही झाला.
महाराष्ट्रातील भारतीय जनता पक्षाचे नेते आणि कार्यकर्ते यांचं devendra fadnavis यांच्यावरती विशेष प्रेम आहे. ज्यावेळी मुख्यमंत्रीपद केंद्रीय नेतृत्वाने devendra fadnavis यांच्या ऐवजी eknath shinde यांना दिलं, तो निर्णय खरं तर महाराष्ट्रातील भारतीय जनता पक्षाच्या बहुसंख्य नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना मान्य नव्हता, परंतु तो निर्णय तरीही नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी स्वीकारला. गेल्या 2.5 वर्षात महायुती सरकार असून सुद्धा देखील या सत्तेचा म्हणावा असा फायदा भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना झालेला नव्हता, परंतु devendra fadnavis यांच्या शब्दाखातर नाराज असून सुद्धा देखील या विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाच्या नाराज नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पक्षासाठी काम केलं. महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाचे जे नेते असतील, कार्यकर्ते असतील, त्यांच्यामध्ये समन्वय कसा साधायचा, नेत्यांची नाराजगी कशी दूर करायची, कार्यकर्त्यांची नाराजगी कशी दूर करायची, कार्यकर्त्यांमध्ये जोश उत्साह कसा आणायचा, हे devendra fadnavis यांना चांगलं माहित आहे. आणि या निवडणुकीमध्ये devendra fadnavis यांनी भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना सक्रिय केलं, नेत्यांनाही सक्रिय केलं, नेत्यांमधील जे काही वादविवाद असतील ते दूर केले आणि त्याचा चांगला फायदा खरं तर या विधानसभा निवडणुकीत दिसून आला. ज्या तिकीट वाटपावेळी एका जागेवरती म्हणजे उमेदवारीसाठी एका जागेवरती भारतीय जनता पक्षाकडून अनेक नेते इच्छुक असायचे, परंतु उमेदवारी कोणाला तरी एकाला मिळणार होती, त्यामुळे इतर इच्छुक नाराज होणार होते. परंतु त्या नाराज म्हणजे त्या इच्छुकांची नाराजगी दूर करण्यात devendra fadnavis यांना यश आलं. उदाहरण द्यायचं झालं तर पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघामध्ये विद्यमान आमदार समाधान आवताडे यांना उमेदवारी मिळाली. प्रशांत परिचारक हे उमेदवारीसाठी आग्रही होते, परंतु प्रशांत परिचारक यांची नाराजगी दूर करण्यात devendra fadnavis यांना यश आलं. तशाच पद्धतीनं कराड उत्तरमध्ये मनोज घोरपडे यांना भारतीय जनता पक्षाने उमेदवारी दिली. याच मतदारसंघामधून निवडणूक लढवण्यासाठी धैर्यशील कदम त्याचबरोबर रामकृष्ण वेताळ हे दोन मातब्बर नेते इच्छुक होते, परंतु या दोन्ही नेत्यांची नाराजगी दूर करण्यात devendra fadnavis यांना यश आलं. असे कित्येक मतदारसंघ आहेत, त्या मतदारसंघामध्ये जे काय उमेदवारी न मिळाल्यामुळे, म्हणजे भारतीय जनता पक्षाची उमेदवारी न मिळाल्यामुळे बहुसंख्य नेते नाराज होते. त्या नाराज नेत्यांना किंवा त्यांची नाराजगी दूर करण्यात devendra fadnavis यांना यश आलं. त्याचबरोबर काही नाराज नेत्यांनी म्हणजे भारतीय जनता पक्षाची उमेदवारी न मिळाल्यामुळं काही नेत्यांनी उमेदवारी अर्जही भरले. त्या नेत्यांना उमेदवारी अर्ज माघार घेण्यास लावून devendra fadnavis यांनी एक प्रकारे महायुतीच्या म्हणजेच भारतीय जनता पक्षाच्या जागा आणि महायुतीच्या जागा सेव्ह केल्या. अर्थातच मुख्यमंत्री म्हणून महायुती सरकारच्या निर्णयाचं श्रेय हे eknath shinde यांच्याकडे जात होतं, परंतु टीका मात्र devendra fadnavis यांना सहन करावी लागत होती. विशेष करून मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरती, विशेष करून मनोज जरांगे पाटील यांच्या टार्गेटवरती devendra fadnavis होते. त्याचबरोबर महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या टार्गेटवरती सुद्धा devendra fadnavis होते. म्हणजे एक प्रकारे महायुतीमध्ये devendra fadnavis यांचा कोंडमारा होत होता, परंतु त्यामध्ये सुद्धा devendra fadnavis यांनी भारतीय जनता पक्षाचं हित ओळखून आणि पक्षाशी निष्ठा दाखवत महायुती सरकारमध्ये उपमुख्यमंत्री म्हणून आपली जबाबदारी चांगल्या पद्धतीने पार पाडली. आणि एकंदरीत मुख्यमंत्री eknath shinde, उपमुख्यमंत्री ajit pawar आणि भारतीय जनता पक्ष यांच्यामध्ये एक चांगला समन्वय ठेवण्यात खरं तर devendra fadnavis यांना यश आलं. त्याचबरोबर महायुतीमधील नेत्यांमध्ये सुद्धा devendra fadnavis यांच्यामुळं चांगला समन्वय राहिला. आणि एकंदरीत विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाचं केडर, भारतीय जनता पक्षाचं कार्यकर्ते यांनी चांगल्या पद्धतीनं eknath shinde यांच्या उमेदवारांसाठी आणि ajit pawar यांच्या उमेदवारांसाठी काम केलं. अर्थातच तो समन्वय लोकसभा निवडणुकीमध्ये दिसून आला नाही, परंतु या विधानसभा निवडणुकीत मात्र तो समन्वय चांगल्या पद्धतीने दिसून आला. विशेष करून ajit pawar यांच्याबद्दल भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांमध्ये आणि कार्यकर्त्यांमध्ये आणि विशेष करून राष्ट्रीय स्वयंसेवक संघामध्ये सुद्धा नाराजगी होती. ती नाराजगी दूर करण्यात devendra fadnavis यांना यश आलं आणि या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाची मते ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला म्हणजेच ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला चांगल्या पद्धतीनं ट्रान्सफर झाली. त्यामुळे ajit pawar यांचे 41 उमेदवार हे या विधानसभा निवडणुकीत खरं तर निवडून आले. त्याचबरोबर भारतीय जनता पक्षाचा पारंपरिक मतदार वर्ग म्हणून ओबीसी मतदार वर्ग ओळखला जातो. या मतदार वर्गाला आपल्या बाजूला वळवण्यासाठी महायुती सरकारने वेगवेगळ्या खरतर योजना आणल्या, वेगवेगळ्या महामंडळांच्या घोषणा केल्या. त्याचबरोबर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मदतीने जवळजवळ 330 पेक्षा अधिक मेळावे वेगवेगळ्या वाड्या वस्त्यावरती संपूर्ण महाराष्ट्रभर घेण्यात आले आणि त्यातून ओबीसी समुदाय हा भारतीय जनता पक्षाच्या बाजूने वळला. त्यामुळे एक प्रकारे या विधानसभा निवडणुकीत ओबीसी समुदायाचा मोठा पाठिंबा हा खरं तर भारतीय जनता पक्षाला मिळाला आणि तो मिळवून देण्यामध्ये devendra fadnavis यांची भूमिका ही खरं तर महत्त्वपूर्ण राहिली. म्हणजे भारतीय जनता पक्षामध्ये अनेक ओबीसी नेते आहेत, परंतु खरं तर devendra fadnavis हे सध्या ओबीसी म्हणजे भारतीय जनता पक्षाचे सर्वात मोठे ओबीसी नेते आहेत असं आपण म्हणू शकतो. म्हणजेच गेल्या 3 ते 4 महिन्यामध्ये ज्या पद्धतीची रणनीती खरं तर devendra fadnavis यांनी आखली आणि ती प्रत्यक्षात तिची अंमलबजावणी ज्या पद्धतीने केली, म्हणजे एक नियोजन कसं असावं, निवडणूक कशी लढावी याचं चांगल्या पद्धतीनं प्लॅनिंग devendra fadnavis यांनी प्रत्यक्षात करून दाखवलं आणि निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला तिसऱ्यांदा 100 पेक्षा अधिक जागा मिळवून दिल्या. अर्थातच त्यामुळे devendra fadnavis हेच खरं तर या विजयाचे शिल्पकार ठरतात. त्यामुळे मुख्यमंत्री पद devendra fadnavis यांनाच मिळेल असं चित्र सध्या दिसत आहे. eknath shinde यांनाही मुख्यमंत्री पद मिळावं अशी मागणी eknath shinde यांच्या शिवसेनेच्या नेत्यांची आणि कार्यकर्त्यांची आहे. परंतु भारतीय जनता पक्षाला 135 जागा मिळालेल्या आहेत. भारतीय जनता पक्षाने 149 जागा लढवल्या आणि त्यातील 133 जागांवरती भारतीय जनता पक्षाने विजय मिळवलेला आहे. म्हणजेच भारतीय जनता पक्षाचा स्ट्राईक रेट लोकसभेच्या तुलनेत विधानसभामध्ये चांगलाच राहिलेला आहे आणि जवळजवळ 26.8% मते ही भारतीय जनता पक्षाने मिळवलेली आहेत. एकंदरीत भारतीय जनता पक्षाची जे काही यश आहे किंवा भारतीय जनता पक्षाच्या ज्या काही जागा आहेत त्या पाहता मुख्यमंत्री पद devendra fadnavis यांच्याकडेच जाऊ शकतं असं चित्र सध्या तरी आहे. आणि devendra fadnavis यांना 5 वर्ष मुख्यमंत्री म्हणून काम करण्याचा एक अनुभव आहे आणि प्रशासनावरती त्यांची चांगली पकड आहे. त्याचबरोबर भारतीय जनता पक्षामधील नेते मंडळी असोत, म्हणजेच महाराष्ट्रामध्ये devendra fadnavis असे एकमेव नेते आहेत जे महाराष्ट्रातील भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांमध्ये आणि कार्यकर्त्यांमध्ये चांगल्या पद्धतीनं समन्वय राखू शकतात. त्याचबरोबर eknath shinde असतील, त्याचबरोबर ajit pawar असतील, यांच्याशीही devendra fadnavis चांगल्या पद्धतीनं समन्वय राखतील. त्याचबरोबर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा अजेंडा असो, भारतीय जनता पक्षाचा अजेंडा चांगल्या पद्धतीनं devendra fadnavis लागू करू शकतात. अर्थातच मुख्यमंत्री कोण होणार याबद्दलचा निर्णय भारतीय जनता पक्षाचं केंद्रीय नेतृत्व घेणार आहे, परंतु सध्या तरी devendra fadnavis यांचं पारडं मात्र जड दिसत आहे. कारण ज्या पद्धतीची रणनीती गेल्या 2.5 वर्षामध्ये devendra fadnavis यांनी आखली किंवा गेल्या 4-5 महिन्यामध्ये आखली आणि एकंदरीत महिलांचा जो पद्धतीने पाठिंबा महायुतीला मिळाला त्यामुळं भारतीय जनता पक्षाला खरं तर यश मिळवता आलं. त्यामुळं महायुतीला जे यश मिळालेलं आहे त्या यशाचे शिल्पकार devendra fadnavis आहेत असं आपण म्हणू शकतो. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.